उत्तम मारुती पाटील, गाव करोलियम, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझा ह्यो प्लॉट 17 गुंठा आहे. काय 17 गुंठ्यामध्ये मी दुसऱ्या वर्षी 2350 पेटी एक्सपोर्ट काढलेला होता ह्यात. काय आणि पाठीमागाने राहिलेलं होतं ते एक 100-150 पेटी निघालं होतं. म्हणजे टोटल हे 900 झाड आहे. काय परत 900 झाडात मी सलग 2-3 वर्षे चांगलं पीक घेतलं आहे. काय आता ह्या वर्षी पण, ह्या वर्षी जरा पाताळ माल आहे, पण तरी पण ह्या वर्षी पण उतारा चांगलं मिळेल अशी अपेक्षा आहे. काय रुंदी ह्या दोन वळीतलं अंतर 8 फूट आहे आणि 2.5 फुटावर अशी लागण केलेली आहे. काय एकाचा वलांडा इकडं आणि एकाचा वलांडा इकडं केलेला आहे. काय त्यामुळं काडी व्यवस्थित परिपक्व होत्या आणि त्यामुळं उतारा पण चांगला मिळतो आहे. त्यामुळं उतारा म्हणजे गेल्या वर्षी 1700-1800 पेटी माल निघाला आहे ह्यात. त्याच्या अगोदर 2350 पेटी माल एक्सपोर्ट घालवलेला आहे मी. क्षेत्र 17 गुंठा आहे. 17 गुंठ्यात 900 झाड बसलेलं आहे माझं. ह्या प्लॉटला 110 दिवस झालेले आहे ते. काय आणि पोंगा अवस्थेमध्ये रिव्ह्यू आणि आय रेस मारलेला आहे. काय त्यामुळं ह्याची सायझिंग पण चांगली झालेली आहे. परत मयूर इंगळे साहेबांनी मार्गदर्शन त्यावेळेस आम्हाला चांगल्या पद्धतीनं केलं, त्यामुळं आत्ता मालाची क्वालिटी झालेली आहे. शुगर आत्ता 17 आहे आत्ता. काय त्यामुळे शुगर पण चांगली आलेली आहे. 107 8 दिवस झालेत प्लॉटला.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आता सध्या उत्तम पाटील करोली यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तरी तुम्ही बघताय आता ह्यो प्लॉट आपण नवीन पद्धतीचा आहे. हा प्लॉट गल्लीतलं अंतर 8 फूट आणि तसेच दोन्ही झाडातलं अंतर 2.5 फूट. हा 2.5 फूट करण्याचं त्यांचा हेतू असा होता की कमी प्लॉटमध्ये जास्तीत जास्त झाडं बसून उत्पन्न चांगल्या पद्धतीने मिळावं ह्या अपेक्षेनं ह्या शेतकऱ्यांनी हा नियोजन केलेलं आहे. तर तुम्ही बघताय आता हा वलांडा एकाच बाजूला 2.5 फुटाचं झाड असलं तरी पण ह्याचं झाडाचं वलांडा आहे तो एका बाजूला आणि दुसऱ्या झाडाचं वलांडं दुसऱ्या बाजूला, ह्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्याचं उदाहरण असं त्यांना जाणून आलं की काड्या मोजक्या राहतात आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे झाडाला जेवढे खाद्य पाहिजे तेवढंच उचललं जातं आणि त्याच पद्धतीने काडी पिकण्यास चांगली मदत झाली त्यांना. तसेच घडाचा आता शुगर चेक केली तर आता शुगर साधारण 16-17 शुगर जाणवत आहे. तरी 110 दिवसाच्या मानाने माणिक चमन प्लॉटला शुगरचं प्रमाण चांगलं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही ज्यावेळी आलो त्यावेळी हा पूर्ण पावसात असल्यामुळे प्लॉट पूर्ण अडचणीत होता. तरी पण आम्ही आमच्या कंपनीचे ग्रिप्सबूम 1 तसेच ग्रिप्सबूम 2 याचा वापर करून याचे काडीचा शेंडा व घडाची ग्रोथ चांगल्या पद्धतीने करून घेतली. आणि एवढंच सांगून त्यांचं व त्यांच्या प्लॉटचं अतिशय चांगल्या पद्धतीने प्लॉट त्यांनी हँडल केलेला आहे. धन्यवाद.